दहा मे रोजी कारंजाचे माजी आमदार स्वर्गीय प्रकाश डहाके यांचे निधन झाले. त्या अनुषंगाने गृहमंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील हे सदिच्छा भेटीसाठी डहाके कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी कारंजा येथे आले. गृहमंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील हे डहाके कुटुंबाचे जावई आहेत. ते दहा मे रोजी Karanja Lad येथे येणार असल्याचे वृत्त होते. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्यांचा दौरा रद्द झाल्याचे समजले. त्यामुळे वीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता त्यांनी कारंजा येथे येऊन डहाके कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. डहाके कुटुंबावर तसेच कारंजा शहरावर स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या अचानक झालेल्या निधनामुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे डहाके कुटुंबासोबतच कारंजा शहरातील काही स्वर्गीय डहाके यांच्या निकटवर्तीय कार्यकर्त्यांची सुद्धा भेट घेतली व काळजी करू नका, मी आपल्या पाठीशी आहे असे आश्वासन सुद्धा त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिले. विदर्भ न्यूज करिता Karanja Lad येथून अक्षय लोटे यांचा वृत्तांत.